छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अंतर्गत शहरातील 20 शाळांमध्ये विविध दाखल्यांचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्व समाधान शिबिर अंतर्गत विविध प्रकारच्या दाखल्यांचं शिबिर उत्तर सोलापूर तहसील कार्यालयामार्फत करण्यात आलं आहे. दरम्यान इयत्ता 10वी आणि 12वीचा निकाल लागल्यानं पुढील शैक्षणिक प्रवेशाकरता विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, आर्थिक दुर्बल घटकांचं प्रमाणपत्र, EWS, non creamy layer तसंच इतर शैक्षणिक दाखल्यांची आवश्यकता असते. हे दाखले विद्यार्थ्यांना विहित वेळेत देणं आवश्यक असतं. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी विविध भागात शिबिराचं आयोजन करण्याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगानं शहरातील तसंच उत्तर सोलापूर ग्रामीण भागामध्ये दिनांक 20 मे ते 22 मे या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्व समाधान शिबिर अंतर्गत दाखल्याविषयक शिबिरांचं एकूण 20 ठिकाणी आयोजन केलं आहे. या शिबिराप्रसंगी 3 नायब तहसीलदार, 10 मंडळ अधिकारी, 2 अव्वल कारकून, 40 तलाठी, 3 कार्यालयीन कर्मचारी व 85 महा ई सेवा चालक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर योजनेअंतर्गत 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्याकरता वेगवेगळ्या दाखल्यांसाठी एकूण 1 ते 20 शाळा व कॉलेजेसमध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी माझं सर्व विद्यार्थी व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी डोमिसाईल असेल, उत्पन्नाचा दाखला असेल व जातीचा दाखला असेल, या दाखल्यासाठी आपल्या नजीकच्या शाळेमध्ये अथवा कॉलेजमध्ये उपस्थित राहून सदर संधीचा फायदा करून घ्यावा, असं मी सर्व नागरिक व विद्यार्थ्यांना आवाहन करतो. Thank you.